This is Sarthak. Sarthak, what is your name?
My name is Sarthak.
Okay, what म्हणजे काय?
काय?
What म्हणजे काय?
काय?
तेच विचारतोय, काय?
काय?
What म्हणजे काय?
अरे काय?
अरे तेच विचारतोय आम्ही, what म्हणजे काय?
काय?
तो काय बाहेर आहे का काय रे? ऐकायला येत नाही का काय तुला? <laughs> What म्हणजे काय?
अरे काय?
हे यार काय? काय?
What म्हणजे काय?
तेच विचारतोय आम्ही, काय?
अरे दादा काय?
What म्हणजे
काय?
काय म्हणजे?
What.
म्हणजे काय?
काय?
काय काय?
काय काय?
अरे यश, तू पण दिसतोयस बॅकग्राऊंडला, अभ्यास करत नाही दिसतोय. अरे तुला प्रश्न तर येत नाही का देता?
येतच की.
सांग, प्रश्न असा की उत्तर काय?
माहित नाही.
कसं माहित नाही उत्तर?
दादा तो अजून प्रश्नच विचारला नाही.
अरे मी प्रश्न विचारला ना, प्रश्न असा की उत्तर काय? दीक्षा, दीक्षाचं नाव का घेतोय तू?
<laughs>
सांग, प्रश्न असा की उत्तर काय?
काय माहित नाही.
काय माहित नाही तुला?
काय माहिती उत्तर?
कसं काय माहित नाही उत्तर? तू शाळेत जातो ना?
हा.
मग प्रश्न असा की उत्तर काय, सांग लवकर.
अरे दादा तू प्रश्न तर विचार.
विचारला ना, उत्तर काय आहे?
दिशा.
हा, मागून कॉपी पेस्ट करतोय. मग तुला मागाशी काय सांगता आलं नाही? बघ, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण काय आहे ह्या?
दिशा.
मग तिथलं उत्तर काय आहे?
दिशा.
मग तू म्हणतो काय काय कशाला करतो माझ्यापासून? कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहेस काय?
हम्म.
किती वर्ष झालं?
एक पण वर्ष नाही झालं.
<laughs> एक पण वर्ष नाही झालं. किती साली गेलतास पाचवीला? 2000?
माहित नाही.
आता किती साल चालू आहे?
25ला गेलेला.
25ला गेलता. आता किती चालू आहे?
26.
मग किती वर्ष झालं?
एक.
अरे काय खोटं बोलतो, एक वर्ष झालं का? 25ला कुठल्या महिन्यात गेलता?
आठवत नाही.
बदाम खात जा पाण्यात भिजून. नाश्ता केला का?
नाही.
आज मम्मी नाश्ता नाही दिला?
नाही, मम्मी झोपलेली.
बरं बरं. रोज किती वाजता नाश्ता करतो?
6.
सकाळच्या का दुपारच्या?
दुपारच्या.
म्हणजे जेवण कधी करतो?
शाळेतून आलो नाही.
जेवण किती वाजता करतो?
1 वाजता.
रात्रीच्या?
नाही, दुपारच्या.
दुपारच्या 1 वाजता.
हा.
आणि दुपारी 6 वाजता आहेत का?
हा.
अरे, संध्याकाळच्या असतात त्या. तुझं गाड्या कुठल्या गाड्या आहे?
Antique piece.
तो तू आहेस.
नाही.
गाड्या कुठले आहे?
माहित नाही.
हे बघा, हे असे विद्यार्थी, त्यांना अभ्यास करून घ्यावा लागतो. हे कधी सुधरायचं? बाय बाय मन.
बाय.